jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पाथर्डी तालुक्यातील नाथनगर व वामनभाऊ नगर मधील दोन मंडळांच्या मिरवणुका गणपती विसर्जनासाठी निघाल्या होत्या. नाईक चौकात आल्यावर दोन्ही मंडळांचा सामना रंगला. काही काळ दोन्ही मंडळाचा दणदणाट सुरू होता. आवाजाच्या सर्व मर्यादा ओलांडून डीजेवर तरुणांनी ताल धरला. सुमारे अर्धा किमी लांब आलेल्या कसबा विभागातील डीजेचा आवाज ऐकू येत होता. डीजेवर लेझर लाईटला परवानगी नसतानाही एका मंडळाकडून डीजे लेझर लाईटवर कार्यकर्ते बेधुंद नाचत होते. दरम्यान दोन्ही बाजूकडील कार्यकर्ते परस्परांवर भिडले आणि मारहाण सुरू झाली. पोलीस स्टेशनमधील गणेश उत्सवानिमित्त सत्यनारायण पूजा व महाप्रसाद कार्यक्रमानिमित्त पोलीस त्यांचे कुटुंबीय व मान्यवर उपस्थित होते. सर्व पोलीस या कार्यक्रमानिमित्त एकत्रित होते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. लाठीचार्ज सुरू केल्यानंतर मोठा अनर्थ टळला. शहर तालुक्यातील शाळा महाविद्यालय परिसरावर राहुरी पोलिसांची आता करडी नजर राहणार आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांसह पोलीस पथकाने दोन दिवसापूर्वी अचानक येथे रामदास पाटील धुमाळ महाविद्यालयात सकाळच्या दरम्यान जाऊन विना ओळखपत्र आणणाऱ्या तरुणांना ताब्यात घेतलं असून चौकशी केली. दिवसेंदिवस शाळा महाविद्यालयामध्ये मुलींबाबत गैरकृत्य घडत असल्याच्या घटना समोर येत आहेत. त्या अनुषंगाने आता पोलिसांनी खबरदारी घेत तालुक्यातील शाळा तसेच कॉलेजमध्ये अचानक भेटी देत तेथील चौकशी करणे सुरू केले. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस पथकासह राहुरी महाविद्यालयात टार्गेट तरुण ओढून आणले. निळवंडे धरणातून सोडण्यात आलेल्या ओव्हरफ्लोच्या पाण्याचा मोठा दिलासा जिरायती भागातील गावांना मिळाला आहे. या पाण्यामुळे गावातील बंधारे, पाझर तलाव भरले गेल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. या क्षणाचा आनंद शेतकऱ्यांनी केलवट जलपूजन करून व्यक्त केलाय. येथे निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाला असला तरी अद्याप धरणाच्या लाभ क्षेत्रात पावसाचे प्रमाण अल्प राहिले आहे. त्यामुळे शेतातील उभ्या पिकांचीही चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. अशा परिस्थितीत निळवंडे धरणातील ओव्हरफ्लोचे पाणी जलसंपदा विभागाने दिल्याने कालव्यातील पाण्याचा लाभ क्षेत्रातील जिरायत भागाला झाला आहे.
तू माझ्यासोबत लग्न कर, जर लग्न केलं नाही तर तुझ्या आई वडिलांना मारून टाकीन, अशी धमकी संगमनेर खुर्द येथे राहणाऱ्या मुलानं दिली. तिचा विनयभंग करण्यात आला. ही घटना शुक्रवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घुलेवाडी येथे घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आकाश दत्तात्रय बालसाने असे गुन्हा दाखल झालेल्या मुलाचं नाव आहे. त्याच्या विरोधात मुलीच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. पैशाच्या मागणीसाठी विवाहितेस शारीरिक व मानसिक त्रास देणाऱ्या सासरच्या पाच जणांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहेरून पैसे आणण्यासाठी सतत मागणी करण्यात येऊ लागली. पूजा जितेंद्र पाटेकर यांचा विवाह दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी जालना येथील जितेंद्र एकनाथ पटेकर यांच्याशी झाला. लग्नानंतर सहा महिने संसार व्यवस्थित सुरू राहिला. मात्र त्यानंतर पूजा यांना माहेरून पैसे आणण्यासाठी सतत मागणी करण्यात येऊ लागली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर बाजार समितीच्या नेप्ती उत्पन्न बाजारात सरासरी कांद्याला साडेपाच हजार रुपयांचा भाव मिळालाय. शनिवारी दोनशे एकावन्न ट्रक म्हणजे सत्तावीस हजार सहाशे सत्तावीस क्विंटल कांदा विक्रीसाठी आणला होता. मागील काही दिवस राज्यभरात संततधार पाऊस कोसळत होता, त्यामुळे अनेक भागातील वाहतूक ठप्प झाली होती. या पावसाने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यात एकीकडे घटती आवक, त्यात देशांतर्गत मागणी वाढल्याने कांद्याच्या भावात पाच हजार पाचशे रुपये इतका मिळाला आहे. किरकोळ बाजारात हे भाव साठ ते पासष्ट रुपये किलोपर्यंत पोहोचले आहेत. पुढील काळात कांद्याचे दर आणखी वाढणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. राजकीय जीवनात अपयश आले तरी कधीच दुसऱ्याला दोष दिला नाही. भवितव्याकडे पाहून वाटचाल करत आलो. संघर्षाला तोच पात्र असतो, तो लढायला तयार आहे. संघर्षाला मी आपला परिवार मानत आलोय. तीस वर्ष विचारांची लढाई लढत आलोय. आमदारकी मिळून स्वतःचा परपंच मला मोठा करायचा नाही. सध्या उमेदवारांच्या अफवा पसरवून लोकांमध्ये बुद्धिभेद करण्याचा डाव काही मंडळी जाणीवपूर्वक करत आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे यांनी आज राजळे यांचे नाव न घेता केली आहे.
सध्या सर्वच भागात बिबट्याचा संचार वाढत आहे. रात्री तसेच भर दिवसा देखील बिबट्याचे हल्ले होत असल्याने ग्रामीण भागातील नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे वन विभागाने जादा यंत्रणेचा वापर करत या भागात बिबट्याचा बंदोबस्त करावा असे निर्देश पालकमंत्री विखे पाटील यांनी दिल्यात. निमगाव टेंभी येथे बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या श्रीमती संगीता वरपे यांच्या कुटुंबियातील नुकतीच महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट घेतली. यावेळी त्यांना शासन मदतीचा सुमारे पंचवीस लाख रुपयांच्या मदतीचे पत्र सुपूर्द केले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फेक न्यूजची फॅक्टरी चालवत आहेत का? सातत्याने खोट्या Batamya पसरवून फेक नॅरेटिव्ह तयार करणे एवढेच एक काम मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पूर्णवेळ करत आहे. अगोदर राहुल गांधींनी आरक्षणाबाबत जे वक्तव्य केलं नाही त्याबद्दल फेक न्यूज पसरवून आंदोलनाची नौटंकी केली आणि आता कर्नाटकात जे घडतच नाही त्याबाबत फेक न्यूज पसरवून राज्यात धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुस्लिम बांधवांच्या ईद ए मिलाद सणानिमित्त नगर जिल्ह्यातील सार्वजनिक सरकारी सुट्टी सोमवारी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राहील असं जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केलंय. मंगळवार दिनांक सतरा रोजी गणेश विसर्जन आहे. यासाठी मुंबईत ईदची सुट्टी अठरा रोजी राहील. मात्र राज्यातील संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक स्थितीनुसार निर्णय घेण्याची सरकारची सूचना होती. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या अहवालांती नगर जिल्हाधिकाऱ्यांनी ईदची सार्वजनिक सुट्टी सोळा सप्टेंबर रोजी कायम करण्याचा आदेश शनिवारी उशिरा सायंकाळी जाहीर केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये येथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.